नमस्कार मंडळी, जर तुमच्या घरात जर कोणी निराधार व्यक्ती असेल तर, श्रावण सेवा व्यक्ती असेल तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून पुढील माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनल नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूयात. चला तर मग समजून घेऊयात हे बदल कोणते आहेत. अगोदर ते उत्पन्न दाखला श्रावणबाळ निवृत्ती योजना हा लाभार्थ्यांना दरवर्षी उत्पन्न दाखला तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागत होता. त्यामुळे काही आव्हान या वेश ज्येष्ठ नागरिकांसा नागरिकांसाठी वेळोवेळी त्यांना धावपळ करावी लागत होती. परंतु राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या लाभार्थ्यांना पाच वर्षानंतर एकदाच उत्पन्न दाखला तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागणार आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे, ज्यामुळे हजारो लाभार्थ्यांची सोय होणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेन्शन जमा होण्याची तारीख. आतापर्यंत निराधार पेन्शन कोणत्या व पण तारखेला जमा व्हायची, पण आता नवीन तारीख जाहीर झाली आहे. आता एकच तारीख ठर सरकारने ठरवली आहे. प्रत्येक महिन्याला पाच तारखेला, म्हणजे फेब्रुवारीच्या पाच तारखेला, जानेवारीच्या पाच तारखेला पेन्शन तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हे नवीन निर्णय लागू केल्यानंतर संजय गांधी निराधार योजनेच्या पंधरा लाख नऊ हजार सातशे शेहेचाळीस लाभार्थी आणि निवृत्ती योजनेतील एकोणतीस हजार सातशे बासष्ट लाभार्थी असून लाभार्थ्यांना निश्चित तारीख आणि वेळेवर पैसे पेन्शनधारकांच्या खात्यात जमा होणार आहेत. आणखी एक गोष्ट आहे ती म्हणजे पेन्शन वाढ संदर्भात सरकारने पंधराशे रुपये देण्या देण्याचा निर्णय घेतलेला, पण सरकारने आणखी एक मोठा निर्णय घेण्याची तयारीत आहे. पंधराशेऐवजी हा निर्णय मार्चनंतर अधिवेशनानंतर पंधराशेचा एकवीसशे रुपये करण्यात येतील अशी घोषणा अजून झालेली नाही, पण याची दाट शक्यता आहे. तरी लाभार्थ्यांना याची न्यूज आल्यानंतर आपले व्हिडिओ बघा. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुचवलेले आहे एकवीसशे रुपये होण्याची दाट शक्यता आहे. एक मोठी अपडेट होती आणि आणखी एखादी नवीन जर अपडेट मिळाली आम्ही आमच्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच पोच पोच पोहोचू. तरी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा, जेणेकरून आमच्या आम्हाला व्हिडिओ बनवायला एक ग्रोथ मिळेल आणि चॅनलला व्हिडिओला तुम्ही एक महत्त्वपूर्ण ठ ठराल. अशाच नवीन व्हिडिओसाठी मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. चला तर मग धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.